नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू विधानसभा महाविकास आघाडीचे विनोद निकोले यांचा विजय, तर महायुतीचे विनोद मेढा यांचा पराभव. डहाणू एकशे अठ्ठावीस अनुसूचित जमाती विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार विनोद भिवा निकोले यांनी अत्यंत चुरशीच्या लढतीत एक लाख चार हजार सातशे दोन इतकी विक्रमी मते घेत त्यांनी महायुतीचे भाजपाचे उमेदवार विनोद मेढा यांच्या अवघ्या पाच हजार तीनशे सत्तेचाळीस मतांनी पराभव केला आहे. मागच्या वेळीही निकोले भाजपवर मात करत निवडून आले होते. यंदाच्या निवडणुकीत विनोद निकोले यांना मतदारांचा मोठा पाठिंबा मिळाल्याचे चित्र दिस दिसत आहे. विजयानंतर कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष पाहायला मिळाला. I news अठ्ठावीससाठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
जो आहे महाविकास आघाडीचा जो कार्यकर्ता आहे, त्या सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गेल्या पंधरा दिवसापासून सर्व ठिकाणी तळागाळात जाऊन काम केलेलं आहे. त्याचं त्याच्यातूनच मला हे यश मिळालेलं आहे असंच मी या ठिकाणी म्हणेन.
पालघर जिल्ह्यामध्ये महायुतीची अ, येत असताना प- अ, डहाणूमध्ये माकपाने हा गट राखला, काय आहे त्याचं रहस्य?
पालघर जिल्ह्यामध्ये आता खरं म्हणजे मी आतमध्ये असल्यामुळे त्याची काय मला नेमकी परिस्थिती माहिती नाही, परंतु जे काही मतदान जे किंवा म-, मतमोजणी जी होत होती त्याच्यामध्ये सुद्धा आमच्याही अगदी अटीतटीचा सामना चालला होता, परंतु मला यश मिळालं. आता काय करणार. Thank you.
कुठेतरी महाराष्ट्रात आता पुन्हा महायुती आलेली आहे, आपण विधानसभा कशी गाजवाल विरोधक म्हणून?
आपण हा अगदी योग्य प्रश्न मला विचारलेला आहे. आज महायुतीचं सरकार येईल नाही तो भाग पुढचा आहे, परंतु मी एक विरोधाच्या बाकावर जरी बसलो तरी माझ्या मतदारसंघातले आणि पालघर जिल्ह्यातले जे काय तळागाळातले जे प्रश्न आहेत ते कोणाचे असो, ते प्रश्न मी विधानसभेमध्ये उचलून धरेन. शेतकरी आहे, कामगार आहे, तो सर्वसामान्य जनता आहे, या जनतेचे सर्व प्रश्न मी विधानसभेमध्ये उचलून धरेन आणि नक्कीच लोकांना त्याच्यामध्ये न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेन.
नेमके नेमके कोणते असे प्रश्न आहेत आपल्या मतदारसंघातले का ते राहून गेलेले आहेत आणि आता ते पूर्ण करायचे?
आता पालघर जिल्ह्यातून आणि खास करून माझ्या मतदारसंघातून जे प्रकल्प जात आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, अजूनही शेतकरी कामगारांचे काय प्रश्न म्हणजे जे काय नुकसान भरपाई मिळाली शेतकऱ्यांची, हे प्रश्न अजूनही पेंडिंग आहेत. तर ते प्रश्न पुन्हा विधानसभेमध्ये मांडून कोणाचे सरकार येईल त्या सरकारकडे दाद मागेन की हे प्रश्न म्हणजे जे काय पेंडिंग आहेत किंवा जे लोकांची नुकसान भरपाई ती मिळावी, अल्पभूधारक या भागातला शेतकरी आहे त्यांना न्याय मिळावा, अशा पद्धतीनेच मी सरकारबरोबर त्याच्यात मागणी करेन.